तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत ओल्या वाटाण्याची रेसिपी. तर हा आपण ओला वाटाणा घेतलेला आहे. तर हा ओला वाटाणा आधी सोलून घेणार आहोत, त्यानंतर आम्ही त्याचा रस्सा बनवायचा आहे. तर हा रस्सा रेसिपी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर आपण आता आधी हे वाटाणे सोलून घेणार आहोत. तर चला आपण आता दाणे काढून घेऊ त्यामधून. तर मित्रांनो, आमचे आता वाटाणे सोलून झालेले आहेत. तर आता आम्ही रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आता घेणार आहोत मिरची तयार करून. तर त्यासाठी त्यामध्ये घालणार आहोत खोबरं. तर हे खोबरं एकदम बारीक करून घेणार आहोत आणि हे खोबरं आम्ही जाळून घेतलेलं आहे. तर येथे शेंगदाणे सुद्धा तयार आहेत. तर मिक्सरमध्ये दळण्यासाठी खोबरे एकदम बारीक केलेलं आहे. तर त्याचमध्ये आता टाकणार आहोत मीठ आणि बारीक केलेलं खोबरं. तर मित्रांनो, आता आम्ही घेणार आहोत मिरची दळून. तर मिक्सरमध्ये मिरची दळून घेणार आहोत. तर आता त्यामध्ये टाकलेलं आहे लसूण आणि तेल. तर तेलामध्ये लसूण थोडा तळून घेणार आहोत आणि त्यामध्ये आता टाकायचे आहेत मसाले.
तर त्यामध्ये टाकलेले आता हळद पावडर आणि हा आहे मसाला. तर हे आता टाकलेले आहेत मसाले. तर हा लाल तरीचा मसाला आहे. तर टाकलेले आता कोथिंबीर आणि हे तर हा टाकलेला आहे आता शेंगदाण्याचा कूट आणि आणि मिरची. तर आता त्यामध्ये टाकायचे आहेत वाटाणे. तर हे वाटाणे आता थोडा वेळ असेच परतून घ्यायचे आहेत. तर आता त्यामध्ये टाकणार आहोत पाणी शिजायला. तर आता शिजायला बरंच पाणी ठेवलेलं आहे. तर आता हे शिजवून घेणार आहोत. तर आता आलेले आहे उकळी. तर आता बराच वेळ हा तर बराच वेळ आता शिजवून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, आमचं आता कालवण तयार झालेलं आहे. तर बघू शकता आमचं कालवण खूप छान असं तयार झालेलं आहे. तर आता हे कालवण आम्ही उतरवून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता जेवण करायचं आहे. तर बघू शकता खूप छान असं वाटाण्याचं कालवण तयार झालेलं आहे. वाटाण्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही जेवण करणार आहोत. तर सगळं तयार झालेलं आहे आमचं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर या चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तर चला आता जेवण करायला करूया सुरुवात.